आज एका वडिलांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने एकत्र आहोत. सावकार वैकुंठवासी सावकार चिमाजी इचके या पिताश्रींना जाऊन आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. भगवंताने त्यांच्या आत्म्यास सद्गती प्राप्त करून द्यावी, पुण्यपदरी बांधावं, त्याच्यासाठी आजचं ज्ञानदान आहे, अन्नदान आहे आणि तुम्ही आम्ही एकत्र जमलेलो आहोत. पण बहुतांश लोकांना हे समजत नाही की वर्षश्राद्ध का साजरं करतात. वर्षश्राद्ध कोणीतरी अमक्या तमक्या पाहुण्यांनी केलंय म्हणून आपल्याला करायचंय का? नाही. कोणीतरी शेजाऱ्यांनी केलंय, जोडीदारांनी केलंय म्हणून आपल्याला नियोजन आहे का? नाही. वर्ष श्राद्ध का साजरं करतात थोडक्यात सांगते, ऐका. आज ठीक बारा वाजता या पिताश्रींचा जीवात्मा भगवंताच्या दरबारात पोहोचतोय. आज ठीक बारा वाजता या पिताश्रींचा जीवात्मा भगवंताच्या दरबारात पोहोचतोय. तिथं गेल्याच्या नंतर अख्ख्या आयुष्याचा हिशोब त्यांना द्यायचा आहे. हिशोब कसला द्यायचा आहे? किती बायका केल्या हे नाही सांगायचं, किती पोरांना जन्म दिला हे पण नाही सांगायचं, किती घरं बांधली हे पण नाही सांगायचं. हिशोब द्यायचा आहे पुण्य किती केलं, हिशोब द्यायचा आहे पाप किती केलं, हिशोब द्यायचा आहे चांगले किती वागलात, वाईट किती वागलात. आणि मग हा हिशोब देताना पुण्य जर जास्त भरलंच तर स्वर्गाची प्राप्ती आहे, पाप जर जास्त झालंच तर नरकाची प्राप्ती आहे, आणि पाप पुण्य जर समान झालंच तर पुन्हा माणसाचा देह. पण मला सांगा, प्रत्येक वेळी आपलं पाप पुण्य समान होईलच आणि आपल्याला पुन्हा माणसाचा देह भेटेलच, काय खात्री नाही सांगता येत. आणि पुन्हा माणसाचा देह भेटेल आणि नंतर परमार्थ करेल हे कितपत योग्य आहे? हा नाही ना. कारण हा देह जो भगवंताने दिलाय ना, हा देह केवळ आणि केवळ परमार्थ करण्यासाठी दिला. हा भारी देह भगवंताने दिला. हा देह नेमका दिला कशासाठी बाबा?
दिले इंद्रिय हात पाय कान, हात पाय कान,
दिले इंद्रिय हात पाय कान, हात पाय कान,
डोळे मुख हो बोलाया वचन, बोलाया वचन,
डोळे मुख हो बोलाया वचन, बोलाया वचन.
जेने जेने तू जोडीसी नारायण, जोडीसी नारायण,
जोडीसी नारायण, नारायण.
जोडीसी नाथ जीव पण भवलोक,
जीव
नाथ जीव पण भवलोक. दिले इंद्रिय हात पाय कान हात पाय कान दिले इंद्रिय हात पाय कान हात पाय कान
दिले इंद्रिय हात पाय कान हात पाय कान दिले हात पाय कान हात पाय कान
इंद्रिय दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन जेणे तू
नारायण
नासे जीवपन
काय सांगितलं? दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन. डोळे दिले, मुख दिले, हात दिले, पाय दिले, सगळं जिथल्या तिथं ओके. पण आपण कधी विचार केला का? उगा भगवंताने इथलं नाक काढून पाठीमाग बसवाय पाहिजे होतं. बरोबर, तोंड, तोंडाच्या जागेवरती नाक, नाकाच्या वरती डोळे, बरोबर दिलं का नाही? नाक जर इथलं असतं पाठीमाग बसवलेलं तर भाजी चांगली आहे का खराब आहे हे कधी कळलं असतं? खाल्ल्यावर. आता कमीत कमी कालची आहे, रात्रीची आहे, शिळी आहे, पाहून तरी खातो का नाही? भगवंताचं नियोजन आहे. एवढा भारी देह आम्हाला दिला, पण ज्याच्यासाठी दिला त्याच्यासाठी वापरला का? विचारा बन बनाला आपण किती इमानदार आहे. परमार्थ करण्यासाठी देह दिला, भक्ती करण्यासाठी देह दिला, सगळं काही, पण चालू आहे का आपली भक्ती परमार्थ? आता तुम्ही म्हणताल महाराज आम्ही काय परमार्थ करत नाही का, आमचं काय भगवंता प्रेम नाही का? आता चार दिवसापूर्वी मी सप्ताहात कीर्तन आलं होते तेव्हा बी सांगितलं तुम्हाला, हे की नाही? तुम्ही भक्ती करताय, तुम्ही परमार्थ करताय, भक्ती करत नाही असा माणूस नाही. पण मला सांगा, भक्ती करताना परमार्थ करताना शास्त्र शुद्ध असावी का मनाला वाटेल असं? शास्त्र शुद्ध असावं ना. हा देह जो भगवंतान दिला, ज्याच्यासाठी दिला त्याच्यासाठी वापरावा का मनाला वाटेल असंच वापरावा? आमच्यासारखं माणूस आहे, आम्ही आलोय आता सकाळी सहालाच फोन सुभाष भाऊंचा, महाराज उठले का? म्हणलं हो. सहाला? मी घाबरले, मला वाटलं कार्यक्रम आठला आहे का काय. म्हणलं कार्यक्रम कितीला आहे? म्हणले दहाला. म्हणलं येते ना बरोबर वेळेवर. म्हणजे काळजी. बरं इथं येऊन बी आम्ही तिकडं तुमच्या मेंबरच्या इकडं रामभाऊ काकांच्या इकडंच बसलो असतो, गप्पा मारीत चहा पाणी करीत, तुम्ही काय म्हणला असता? महाराज या ना इकडं. मी म्हणले असते थांबा गडीभर, थांबले इथं जरा प्रेमाची चार दोन मंडळी भेटल्यात, थांबा थोडा वेळ. तुम्ही काय म्हणले असते? येडमट दिसतंय का काय महाराज, आम्ही एवढं नियोजन केलंय, सगळं केलंय ना अजून येत नाही. मला सांगायचं तात्पर्य, भारी देह भगवंतान दिला, देहाची किंमत कधी समजली का आपल्याला? कधी विचार केला का? अनमोल का म्हणतात? ज्या देहाचं मोल ठरू शकत नाही असा अनमोल. उदाहरण आहे का, एक दात पडला, डॉक्टरांच्याकडे गेलो, डॉक्टर एवढी दाढ दुखते की विचारूच नका, खूप त्रास होतोय. असं करा ना, ही दाढ काढून टाका, लय ठणकलंय. डॉक्टर म्हणले पंधरा हजार रुपये पडतील. आपण म्हणलो पंधरा सोडून वीस घ्या, पण क्लिअर करून द्या. काय म्हणलो? पंधरा सोडून वीस घ्या, पण भारी करून द्या. डॉक्टर म्हणले ठीक आहे. एका दाताची किंमत किती? पंधरा. मग ज्याने बत्तीस फ्री चार्ज मध्ये दिले त्याच्या बदल्यात आपण काय दिलं? हा, काहीच नाही. आता इथं बसले तुम्ही सगळी विद्वान गुणीजन मंडळी आहेत, तुम्हाला कोणालाही म्हटलं वन टाइम कॅश आता पाच लाख रुपये देते, कुणी बी एक डोळा काढून द्यायचा, देईल का कुणी? पाच लाख कॅश लगेच मोजून घ्यायची, एक डोळा काढून द्यायचा. करा बरोबर बोट एखाद्याने, देईल? नाही देऊ शकत. तुमच्या एका डोळ्याची किंमत पाच लाख होऊ शकत नाही, त्याच्यापेक्षा जास्त आहे. मग मला सांगा, दोन डोळ्याची किंमत झाली किती? केलं कधी गणित? मग अख्ख्या देहाची किंमत झाली किती? केला कधी विचार? एवढा भारी देह आपल्याला भगवंतांनी दिला. हा देह फक्त आणि फक्त परमार्थ करण्यासाठी, नवे नवे आपली ओळख करून घेण्यासाठी दिला. घेतली का आपण आपली ओळख करून? परमार्थ केला का आपण? आज वयाची हे बडबड थोडीशी गडबड कमी करा मधले. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.